आहे म्हणून आम्ही.
कॅमेरा थोडं मागे मागे कॅमेरा.
बोला ताई, बोला.
आज सकाळी मी बीडला जवळजवळ 9:30 वाजता पोहोचली आहे. तेव्हा मी आधी कुटुंबाची भेट घेतली आणि त्यानंतर मी असं ठरवलं की मोर्चात मी भाग घेणार नाही, कारण ही सगळी राजकारणी मंडळी होती. कोणाची काय पोळी भाजायची होती, कोणाला काय म्हणायचं होतं, या सर्व पक्षीय बैठका वगैरे मला कळत नाहीत. आमचा स्टँड खूप क्लिअर आहे. आम्हाला असं वाटतं की जे संतोष देशमुख कुटुंबाला न्याय मिळवून द्यायचा असेल तर एक दिवसाच्या मोर्चाने काही होणार नाही. जोपर्यंत ठिय्या आंदोलन करून चक्का जाम बीड होत नाही तोपर्यंत काहीही यातनं साध्य होणार नाही. म्हणून आम्ही असं ठरवलं की उद्यापासनं 10 ते 4 इथे कलेक्टर ऑफिसच्या बाहेर आम्ही बसणार. आज सुद्धा अनेक लोक येऊन भेटून गेलेत, कितीतरी पुरावे त्यांनी दिले आहेत वाल्मिक कराड विरुद्ध. तिथे तिथे जाऊन 4च्या पुढे आम्ही प्रत्येक जिथे जे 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 कंप्लेंट येतील तिथे तिथे पोचून एक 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 पोलखोल करू आणि मुंडे कसे, धनंजय मुंडे राजीनामा कसा देत नाही हे आम्ही डेफिनेटली बघणार आहे. कारण जोपर्यंत राजीनामा त्यांचा होणार नाही, वाल्मिक कराडची अटक होणार नाही, तोपर्यंत बीडवरनं जाणार नाही.
तुम्ही स्वतः या आंदोलनात रोज उपस्थित राहता?
रोज सकाळी 10 ते 4. आणि माझी कळकळीची विनंती आहे सगळ्या बीडच्या जनतेला की तुम्हाला खरंच यातनं काही मार्ग काढायचा हवे असेल, दहशत बंद करायची असेल तर तुम्हाला हे करायला हवं. तुम्हा सगळ्यांना रस्त्यावर येऊन लढायला हवं.
बरं, आज मोर्चा झाला, पण पुढे काय आता पाठपुरावा केल्याशिवाय काय होणार?
म्हणून माझं म्हणणं तेच आहे की मोर्चात पुढे साध्य काही होत नाही, म्हणून मी मोर्चाच्या त्याच्यात गेले नाही.
काय
आम्ही मोर्चा जिथे संपला त्या मीटिंगच्या याच्या मागे बसून होतो आणि आम्ही असं ठरवलंय की जोपर्यंत बीडमध्ये ह्याची अटक होत नाही तोपर्यंत आम्ही लढणार नाही. धन्यवाद.
आमदार सुरेश धसांनी तुम्ही केलेल्या आरोपाचं खंडन केले, तुम्हाला बीडची काही माहिती नाही असं देखील ते म्हणाले.
कदाचित सुरेश धसांना भ्रम झाला असेल. 2012-13 पासून बीडमध्ये येऊन आम्ही लढतोय. तुम्हाला कदाचित आठवत असेल जेव्हा सुनील केंद्रेकरांची इथनं तडकाफडकी बदली करण्यात आली, 5 दिवसाचं ठिय्या आंदोलन इथे देऊन केलं होतं, जोपर्यंत त्यांना परत नाही आणलं. पण प्रॉब्लेम असा आहे की तेव्हाचे मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण होते, तो चांगला माणूस होता आणि त्यांनी ती बदली करून दिली. आता होईल की नाही शंका आहे, पण आम्ही ठिय्या आंदोलन देऊन ते करून घेणार आहोत.
तीन पोलिसांकडून याबाबत काही आता उत्तर आलंय का? तुम्हाला काही सांगितलं का सकाळपासून?
मी अजूनपर्यंत SP ना भेटायला गेलेच नाही, कारण इथे खूप लोक येऊन माझी भेट घेत होते, त्याचे सगळे डिटेल्स आम्ही घेत होतो, बऱ्याच लोकांशी बोलणी करत होतो आणि मध्ये दोनदा कलेक्टरांशी भेटले, त्यामुळे मला SP ऑफिसला जायला नाही मिळालं. ते मी आता जाऊन बाकीची सगळी माहिती घेणार.
सीआयडीच्या अधिकाऱ्यांची काय भेट घेणार?
नाही, त्यांची पण मी आज किंवा उद्या भेट घेईन.
मॅडम, तुम्ही इतके आरोप.